सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा मार्फत आपण दोन हजार सात पासून या मोगरपाडा येथे संघर्ष दिन साजरा करत असतो. आज अठरावा संघर्ष दिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. जल जंगल जमिनीची ही लढाई आहे, आपल्या हक्कांची लढाई आहे. आपण कत कसत असलेल्या जमिनीचा सातबारा मिळावा, मालकी हक्काचा सातबारा मिळावा यासाठी गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आपण सत्याग्रह केले, आंदोलन केले. याच ठिकाणी या मोगरपाड्यात जमीन वाचवण्यासाठी, आपल्या हक्काच्या जमीन वाचवण्यासाठी संघर्ष झाला दोन हजार सात मध्ये आणि लहान मुलाबाळासहित बाटलीभर रक्त सांडण्यात आलं. त्याची आठवण म्हणून दरवर्षी या ठिकाणी आपण संघर्ष दिवस हा आपण साजरा करत असतो. तेरा डिसेंबर दोन हजार पाचचा कायदा झाला. त्या कायद्यानुसार आपल्याला वन जमिनीचा सातबारा मिळावा म्हणून आपले कार्यकर्ते अहोरात्र दिवसेंरात्र लढत आहेत, संघर्ष करत आहेत. कायदा हा आपल्या बाजूने झाला तरी देखील सरकार असो शासन असो हे भांडवलदार आणि बहुराष्ट्रीय कंपनीच्या बाजूने त्यांना सातबारा देत असतं, त्यांना जमिनी देत असतात. याच ठिकाणी या भागात पवन ऊर्जा कंपन्यांना पैशांच्या जोरावरती सातबारा देण्यात आले, जमिनी वाटप करण्यात आले, परंतु आपल्या साक्री तालुक्यात पिढ्यानपिढ्यांपासून कसत असलेल्या जमिनी त्याचा सातबारा अजूनपर्यंत आपल्याला मिळालेला नाहीये. बहुराष्ट्रीय कंपन्यांकडनं कुठलाही पुरावा मागत नाहीत. आपल्याकडनं पंच्याहत्तर वर्षाचा पुरावा, रहिवासी दाखला द्या, दंडाची पावती द्या असा आग्रह धरतात, परंतु कायद्यात तरतूद आहे. तेरा पुराव्यांपैकी दोन पुरावे ज्या ज्या दावेदाराने दाखल केलेले आहेत त्या सर्वांना पात्र केलं पाहिजे आणि जमिनीचा सातबारा दिला पाहिजे अशी तरतूद असताना देखील आपल्याला जमिनीतून बेदखल करण्याचं कट कारस्थान हे नेहमी करत असतात.
असंच एक प्रकरण आता शिंदखेडा तालुक्यात झालं. शिंदखेड्यामध्ये सुलवाडा गाव म्हणून आहे, त्या गावात एक साली सातबारा असलेले देवसिंग नकाभील असतील, रमेश कोडी असतील, त्यांच्या सहित बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी दावेदार जे आहेत त्यांच्या जमिनीचे वाडवडिलांपासून त्यांची नावं आहेत जुन्या सातबारांमध्ये, ते जमिनी कसतायत, पण त्या कसलेल्या जमिनीतच आपल्या बाजूचे आदिवासी विकास प्रकल्प नावाचे अधिकारी म्हणतात की आम्ही आदिवासींचा विकास करतो, परंतु त्या आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी डुप्लिकेट सातबारा दोन हेक्टरचा तयार केला आणि त्या दावेदारांच्या जमिनी हिसकावण्यासाठी त्या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा, भूमी अभिलेखवाले, बांधकाम इंजिनियर गाड्यांमध्ये त्यांनी सिमेंटच्या थैल्या, चुन्याच्या थैल्या, बांधकामचं सगळं साहित्य टाकून आणलं आणि इंजिनियरला सोबत घेऊन आले आणि त्या ठिकाणी त्यांनी उद्घाटन करायला सुरुवात करण्यासाठी आलेले होते. ती जमीन आपल्या दावेदाराची होती. तो दावेदार तीन पिढ्यांपासून कसत होता. आम्ही त्यांना त्या ठिकाणी सत्याग्रह केला, आंदोलन केलं आणि विचारला प्रश्न का दोन हजार बारा साली हा तुम्ही जो सातबारा बनवलेला आहे डुप्लिकेट, या सातबाऱ्याचं आम्हाला नकाशा तरी दाखवा. सातबारा बनवण्याच्या आधी जमीन मोजली मोजणी होते तर मोजणी केलेली जमीन आहे का त्याचा नकाशा दाखवा. जर तुमची जमीन होती तर कंपाऊंड घालायला पाहिजे होतं, या ठिकाणी बोर्ड लावायला पाहिजे होता का आदिवासी विकास प्रकल्पासाठी नियोजित जागा म्हणून. तसं काहीच आढळलं नाही. त्यांच्याकडनं भूमी अभिलेखवाल्यांनाही प्रश्न विचारले, तुमची जमीन आहे तर तुम्ही या जमिनीचा आम्हाला जीपीएस नकाशा तरी दाखवा, हात नकाशा तरी दाखवा. त्यांना ते दाखवता आलं नाही, कारण त्यांनी कारण त्यांनी डुप्लिकेट सातबारा तयार केलेला होता. आपल्या शिंदखेडा तालुक्यातील पाटणगाव असेल, सुडवाडा असेल, वर्षीगाव असेल, कमखेडा असेल, कलवाडा असेल, खलाना अशा सात आठ गाव मिळून सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते जमले. त्याच आपल्या दावेदारांच्या जमिनीवरती सत्याचा अखंड म्हटला, भारतीय राज्य घटना जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, लढेंगे जितेंगेच्या जोरदार घोषणा दिल्या. त्याच्यानंतर ते अधिकारी तिथून निघून गेले. त्यांना शिंदखेडा युनिटच्या सर्व कार्यकर्त्यांनी धरून लावलं.
एवढा जोरदार संघर्ष हा शिंदखेडा तालुक्यात सुरू झालेला आहे, कारण ते जागृत झालेले आहेत आणि आपल्या भागात जागृत कार्यकर्ते आता जागृत दावेदार देखील थोडे थंड झालेले आहेत. कंटाळा करायला लागले मोर्चा मीटिंग मध्ये यायला. त्याचा परिणाम काय झाला? फॉरेस्टवाले आता प्रत्येकाच्या जंगलांमध्ये, शेतांमध्ये ट्रॅक्टर पकडण्यासाठी गाड्या घेऊन फिरायला लागलेले आहेत. आवतं पकडण्याचं कट कारस्थान सुरू झालेलं आहे. आपली एकजूट कमी झाली की त्यांना हा फायदा मिळतो आणि लोक विचारतात का जमिनीचा सातबारा कधी मिळेल? जमिनीचा सातबारा मिळेल जेव्हा आपला प्रतिनिधी हा जिल्हाधिकारी कचेरीमध्ये, ती एक जिल्हाधिकारीची कमिटी असते, उपविभागीय स्तरीय समितीची कमिटी असते, त्या कमिटीमध्ये आपला उमेदवार पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद मध्ये निवडून जर पाठवला तर तो उमेदवार आपली बाजू मांडेल, आपले दावे त्या ठिकाणी पात्र करण्यासाठी अभिप्रायामध्ये नोंद करेल आणि आपले दावे हे एकशे एक टक्का, शंभर टक्के नाही, एकशे एक टक्के दावे मंजूर होतील. परंतु आपला हक्काचा माणूस त्या ठिकाणी नसतो. फॉरेस्टवाले त्यांच्या बाजूचा अभिप्राय नोंदतात आणि आपल्याला अपात्रच्या नोटिसा पाठवतात. आपण बघितलं दोन हजार तेवीस साली पायी बिडार मोर्चा घेऊन आपण मुंबईच्या दिशेने निघालो, नाशिक या ठिकाणी आपल्याला अडवण्यात आलं आणि त्यावेळेस आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांना लेखी आश्वासनं चर्चेसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चेसाठी घेण्यासाठी घेऊन गेले. चर्चा झाली, इतिवृत्त लिहून दिलं, पण त्या इतिवृत्ताची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नाही. स्थळ पाहणी झाली नाही, जीपीएस मोजण्या झाल्या नाहीत. ज्या झाल्या स्थळ पाहण्या त्या अपूर्णच आहेत. दोन हजार अठराचा दुष्काळ निधी आपल्याला मिळालेला नाहीये. दोन हजार एकोणावीसचा अतिवृष्टीचा नुकसान भरपाई आपल्याला मिळालेली नाहीये. या सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली होती. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, त्या कर्जमाफी योजनेचा अजून लाभ मिळालेला नाहीये. अजून देखील बँकावाले आपल्याकडे नोटिसा पाठवतात आणि कर्ज वसुलीसाठी येत असतात. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही. शेतकरी जर शेत आपल्या हक्कांसाठी आंदोलन करतो तर त्याच्या विरोधात देखील खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात. दिल्ली या ठिकाणी दोन हजार एकवीस ला जवळजवळ दीड वर्ष आंदोलन चाललं. शेतकऱ्यांच्या विरोधात जे तीन काळे कायदे केलेले होते ते काळे कायदे रद्द करा म्हणून पंजाब हरियाणातील लाखो शेतकरी शीख बांधव हे रस्त्यावर उतरले.
त्या ठिकाणी तेरा महिन्यामध्ये जवळजवळ सातशे ते साडेसातशे शेतकऱ्यांचे शहीद झाले. त्याच्यानंतर मोदी सरकारने हा कायदा मागे घेतला होता. तसंच आपल्याला जनविरोधी जो कायदा निघत आहे याच्यासाठी देखील एकजूट करावी लागेल, संघर्ष करावा लागेल आणि लढावं लागेल. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एकवीस कलमनुसार दिलेला अधिकार, स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार जर मिळवायचा असेल तर सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. एवढंच बोलतो, थांबतो.